नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही बघू शकताय मी इथे साबुदाण्याची फेणी तळायला घातली आहे. मस्त अशी फुगलेली आहे दुप्पट अशी आणि एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. तुम्ही बघू शकाल त्याचे दाणे दाणे एकदम वेगवेगळे दिसत आहेत. मी तुम्हाला अजून एक तळून दाखवते. या फेण्या करायला खूप सोप्या आहेत आणि होतात पण पटापट. मस्त फुललेली आहे, खायला पण एकदम हलकी फुलकी छान लागते, लहान मुलांना खूप आवडतात. याच्यात ह्या तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता. याच्यात फक्त मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकताय एक एक दाणा त्याचा टप्पोरा झालेला आहे. तर त्यासाठी ह्या मी घरी केलेल्याच आहेत. यासाठी मी पाव किलो साबूदाणा घेतला होता. एक दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून साबुदाण्याच्या वरती एक इंच पाणी राहील एवढं मी पाणी त्यात घालून रात्री भिजत घातले होते. एकदम मोकळा असा साबूदाणा आपला भिजलेला आहे. तुम्ही बघू शकताय छान फुलला आहे साबूदाणा. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ साबुदाण्याला सगळ्या व्यवस्थित लागेल. ह्या फेण्या करण्यासाठी मी आपल्याकडे बाट काचेच्या बाटल्या असतात, बोर्नव्हिटाच्या, कॉम्प्लॅनच्या, त्याच्या त्याची झाकणं घेतलीत मी, स्वच्छ धुवून घेतलेत पुसून एकदम. ह्याच्यामध्ये आपण साबुदाण्याच्या फेण्या करणार आहोत वाफेवरच्या. असं हाताने साबुदा एक झाकण घ्यायचं, त्याच्यावरती हाताने असा साबूदाणा व्यवस्थित पसरवून घ्यायचा. जास्त जाड टाकायचा नाही, एक किंवा दोन थर बसतील एवढाच साबूदाणा त्याच्यामध्ये घालायचा. की साबूदाणा चांगला शिजतो पण आणि सुकल्यानंतर फेण्या छान फुलतात एकदम. तर आता मी अशाच सगळ्या झाकणांमध्ये साबूदाणा घालून घेते. इथे आपल्या सर्व झाकणांमध्ये साबूदाणा घालून झालेला आहे. ते मी गॅसवर एक मोठा टोप ठेवलेला आहे, त्याच्यात मी अर्धा टोप पाणी ठेवलं आहे, वरती स्टीलची चाळणी ठेवली आणि त्याच्यात ही झाकणं व्यवस्थित लावून घेतलेत. आता हे आपण वरती झाकण ठेवून एक पंधरा मिनटं वाफवून घेणार आहोत, म्हणजे साबूदाणा छान शिजला जाईल. पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकताय साबूदाणा आपला छान फुलला वाफवला गेला आहे आणि दाणा अख्खाच्या अख्खा दिसतोय तसाच.
तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे थंड झालं की आपण प्लास्टिक पेपरवरती काढून घेणार आहोत. इथे मी प्लास्टिकचा पेपर टाकला आहे, त्याच्यावरती हे झाकण घ्यायचं आणि असं उलटं करायचं. एकदम थंड झाल्यावरती फेण्या काढून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित निघतात त्या. अशा आपण सगळ्या फेण्या करून घेतलेल्या आहेत. पाव किलोमध्ये पंचवीस सव्वीस फेण्या होतात. माझ्याकडे सुकवायला जास्त जागा नाही, त्याच्यामुळे मी थोड्या थोड्या करते. तर अशाच आपण करून घ्यायच्या आणि चार दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या सुकवून घ्यायच्या. चार दिवसात त्या चांगल्या सुकतात. तर अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.